समाजातील कॉमन मॅन आणि त्यांची प्रगती व्हावी या उद्देशानं अशोक तथा आबासाहेब सोनजे यांनी 1991 साली श्री अशोक नागरी सहकारी पतसंस्थेची स्थापना केली. पारदर्शक कारभार, सचोटी या बळावर पतसंस्थेनं ग्राहकांचा विश्वास मिळविला आणि आज मितीला 3000च्या आसपास पतसंस्थेची सभासद संख्या असून ठेवी 54,46,12,000 इतके आहेत. या पार्श्वभूमीवर श्री अशोक नागरी सहकारी पतसंस्थेची 34वी वार्षिक सर्वसाधारण सभा रुंगठा हायस्कूलमध्ये बोलविण्यात आली होती. संस्थापक अध्यक्ष अशोकराव सोनजे यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि संस्थेचे विद्यमान चेअरमन डॉक्टर निलेश कुंभारे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या सभेस MVPचे अध्यक्ष तथा पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष डॉक्टर सुनील ढिकले, पतसंस्थेचे उपाध्यक्ष रमाकांत अलई, सचिव सुभाष कोठावदे, खजिनदार सतीश पुंडलिक वाणी, जनसंपर्क संचालक किशोर सिनकर, संचालक विवेकानंद वाणी, भटू शंकर वाणी, कविता शिरवाडकर, ज्योती कोठावदे, तज्ज्ञ संचालक प्रशांत सोंजे, डॉक्टर प्रकाश भोकरे, व्यवस्थापक मधुकर कोतकर उपस्थित होते. प्रारंभी अतिथींच्या हस्ते प्रतिमा पूजन झाल्यानंतर दीपप्रज्वलन करण्यात आले. संस्थेतर्फे पाहुण्यांचा सत्कार करण्यात आल्यानंतर वार्षिक सभेस प्रारंभ झाला. सभेत इतिवृत्त मंजूर करणे, नफा तोटा पत्रक आणि ताळेबंद मंजूर करणे, नफा वाटणीस मंजुरी देणे यासह विविध विषयांवर चर्चा होऊन त्यास एकमतानं मंजुरी देण्यात आली. यावेळी चेअरमन डॉक्टर निलेश कुंभारे यांनी पतसंस्थेच्या वाटचालीचा आढावा घेतला.
आज मला अध्यक्ष या नात्याने अतिशय आनंद होत आहे की 34व्या या वार्षिक सभेमध्ये आम्ही साधारण आत्तापर्यंत आमचे एकूण 2991 सभासद आहेत. त्यात अ वर्गाचे 1196 आणि ब वर्गाचे 915 सभासद आहेत. संस्थेचे अधिकृत भांडवल साधारणतः 2.5 कोटी रुपये असून वसूल भागभांडवल 1,77,89,425 रुपये इतके झाले. गेल्या वर्षभरात आपण यात 17,04,275 इतकी भरीव वाढ केलेली आहे. संस्थेत आज मितीला 54,46,12,046 रुपयांच्या ठेवी आहे आणि या सर्व गोष्टींचा भाग म्हणून आमच्या पतसंस्थेला यावर्षीचा आदर्श सहकारी पतसंस्था म्हणून देशदूततर्फे सुद्धा पुरस्कारित करण्यात आलं आणि संस्थापक अध्यक्ष आमच्या संस्थेचे जे आहेत माननीय आबासाहेब सोनजे यांच्या सर्व सामाजिक कार्याचं मूल्य म्हणून आणि या सहकार क्षेत्रातलं योगदान म्हणून यावर्षी अतिशय प्रतिष्ठेचा आणि मानाचा जो महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री आणि मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद आबा पाटील यांच्या हस्ते जो कार्यक्रम पार पडला, त्यामध्ये माननीय आबांना जीवन गौरव पुरस्कार देण्यात आला आणि संस्थेची प्रगती दिवसेंदिवस वाढतच आहे. यामध्ये संपूर्णतः सर्व कर्मचारी जे वर्ग असेल, त्यामध्ये सर्व महिला असतील, सर्व संचालक असतील, त्यानंतर सर्व एजंट्स असतील, यांचं पण अमूल्य योगदान आहे आणि सर्व सभासदांनी पण भरभरून साथ दिलेली आहे. याही पुढे आम्हाला तशीच अपेक्षित असेल. जय हिंद.
पतसंस्थेच्या माध्यमातून सभासदांना आर्थिक स्थैर्य देण्यासाठी कायम आग्रही राहिल्याचं सांगत अशोकराव सोनजे यांनी 14% लाभांश जाहीर केला.
त्यांचा गौरव केला पाहिजे म्हणे. तर म्हटलं हे आपल्याला शक्य आहे. मग त्या ठिकाणी बऱ्याच लोकांनी कल्पना मांडल्या की बा आपल्या समाजात आपण धुळ्याला करू, कोणी म्हणे कुठे करू. त्या दृष्टीने वर्गणी पण गोळा झाली, सुरू गोळा झाली आणि भक्त पुंडलिक पुरस्कार देण्याचं ठरलं. आमच्याकडे आले तर आम्ही नाशिकचे 4-5 जण होतो. तर ते मला म्हटले, आबा आपणच नाशिकला चालू करू म्हणे पुरस्कार. तर मग ते काही लोक म्हटले, बुवा नाशिकला तुम्ही कराल म्हणे तर तो समाजाचा नाही होणार म्हणे. तर नाही म्हणे, नाशिक आहे आता सगळ्या समाजाचाच हे म्हणे, आधी आम्ही नाशिकच्या लोकांचा करू म्हणे, नंतर मग सर्व समाजातले असले त्यांचाही विचार करू. तर त्या दृष्टीने मग मी आल्यानंतर दुसऱ्याच वर्षी भक्त पुंडलिक पुरस्कार द्यायला सुरुवात केली. जे काही आमचं मंडळ होतं त्यावेळेला ते सगळेजण शोधायचे कोण खरोखर चांगल्या आईवडिलांची सेवा करतो, त्याच्या घरी जायचे, त्यांचं सर्व बघायचे आणि जो आईवडिलांची चांगली सेवा करेल त्याला भक्त पुंडलिक पुरस्कार देऊन त्यांचा गौरव करायचं. असं जवळजवळ आता जवळजवळ 15-16 वर्ष झाले, जवळजवळ 25-30 लोकांचा आम्ही या ठिकाणी गौरव केला. आणि यावर्षी श्री दीपक बागड, त्यांचे भाऊ राजू बागड. आता बागड परिवार म्हटला तर सटाण्याला खूप मोठा परिवार. केदू तानाजी आपण सगळ्यांना मोठं नाव माहिती आहे, त्यांचे भाऊ हरी तानाजी यांचे हे नातू. किती मोठ्या मोठ्या पार्ट्या होत्या, परंतु ज्या वेळेला हे लोक कायदे गेले, आपले कुळ कायदा गेला आणि सावकारी पण आपली ही झाली, त्यावेळेला आपले मोठे लोक सर्व काय करायचं पुढे पोरांना असा प्रश्न पडला. त्यावेळेला हळूहळू लोक शहरात आले. त्यावेळेला दीपक बागड आणि हे सगळे पाचीसही भाऊ नाशिकला आले. त्यावेळेला त्यांचे वडिलांचं
पतसंस्थेच्या माध्यमातून सभासदांचे हित जोपासण्यात संचालक मंडळ कायम यशस्वी ठरले असून याचे श्रेय अशोक सोनजे यांचं असल्याचं मत डॉक्टर सुनील ढिकले यांनी व्यक्त केले.
सचोटीने केला, पण आपण सगळ्यांना अर्थसहाय्य करता यावं म्हणून पतसंस्थेची स्थापना केली आणि आज 34 वर्षानंतर जवळजवळ 3000 सभासद असलेली, 54 कोटी ठेवी असलेली आणि 35 कोटीचं कर्ज वाटप केलेली, ऑडिटमध्ये अ वर्ग असलेली, सहकाराच्या सगळ्या मूल्यांकनावर खऱ्या अर्थाने उतरलेली अशी चांगली अशोक नागरी पतसंस्था या निमित्ताने समाजापुढे त्यांनी आज उभी केली.
आणि अशाच लोकांचा खरं तर सत्कार व्हावा, अशा लोकांचं कार्य समाजापुढे यावं म्हणून आमच्या पतसंस्था फेडरेशननी जीवन गौरव पुरस्काराची निर्मिती चालू केली होती की ज्यांनी उभं आयुष्य सहकारामध्ये घालवलं, ज्याच्या नावावर एक पतसंस्था किंवा एक संस्था, आर्थिक संस्था उदयास आली, ती रुजली, वाढली, फोफावली, अशा माणसाचं कार्य समाजापुढे यावं आणि समाजातनं त्यानिमित्ताने प्रेरणा मिळावी, अशा उभी हयात सहकारात घालवलेल्या माणसाला जीवन गौरव पुरस्कार द्यायची ही संकल्पना खरी तर माझ्या आणि माझ्या सहकारांच्या मनामध्ये आली आणि ती आम्ही चालू केली. आणि ह्या वर्षीचा जीवन गौरव पुरस्कार आम्हाला आबासाहेबांना देता आला, हा आमच्या दृष्टीने फार मोठा बहुमान होता.
यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या गुणवंतांचा सत्कार करण्यात आला. डॉक्टर रकिबे यांनी अवयवदान आणि देहदान या विषयावर प्रबोधन केले.
सोपं असं असतं की ॲक्सिडेंट होतो आणि ॲक्सिडेंट झालेल्या रुग्णाला आपण ताबडतोब हॉस्पिटलत भरती करतो. डॉक्टर लोक प्रयत्न करतात, त्याच्या मेंदूकडे होणारा रक्तस्राव थांबवण्याचा प्रयत्न करतात, पण कधी कधी डॉक्टरांना प्रयत्न करून पण यश मिळत नाही. ऑपरेशन करतात, ऑपरेशनला पण यश मिळत नाही. पेशंट अशा वेळेला व्हेंटिलेटरवर जातो. पेशंट व्हेंटिलेटरवर आहे, मेंदूकडे मार लागला आहे, मेंदूकडे रक्तस्राव झाला आहे आणि मेंदूने काम करायचं थांबवलेलं आहे, मेंदू मृत झालेला आहे. पण व्हेंटिलेटरमुळं आणि डॉक्टरांच्या औषधामुळं हृदय आणि फुफ्फुसं काम करत आहे, हृदय धडकत आहे, फुफ्फुसं ऑक्सिजन पुरवत आहे, म्हणून बाकीचे अवयव काम करत आहे. अशी कंडिशन साधारणपणे मेंदू मृत्यूनंतर 6-7 दिवसापर्यंत राहू शकते. ह्या 6-7 दिवसांमध्ये माझ्यासारखे सामाजिक कार्यकर्ते, या क्षेत्रात काम करणारे लोक त्या रुग्णाच्या नातेवाईकांना भेटतात आणि त्यांना सांगतात की तुमचा रुग्ण मेंदू मृत्यू झाला आहे, तुम्ही अवयवाचं दान करतात का? प्रॉब्लेम काय होतो, हा विषय का तुमच्यासमोर मांडायचा आहे, निलेशच्या मनात हा विषय मी मांडावा असं का आलं? ही जी वेळ आहे ना, ज्या वेळेला रुग्ण मेंदू मृत्यू आहे, रुग्ण काय होतो, आपल्या देशामध्ये 97% मेंदू मृत्यूचे कारण रोड ट्रॅफिक ॲक्सिडेंट आहे 97% केसेसमध्ये. आणि जे 2-3 टक्क्यामध्ये ब्लड प्रेशर वाढल्यामुळे मेंदू रक्तस्राव झाला किंवा इतर कारणामुळे रक्तस्राव झाला, खूप कमी कारण आहेत, पण 97%. आपण इमर्जन्सीमध्ये रुग्णाला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं असतं, रुग्ण ब्रेनडेड होतो, व्हेंटिलेटरवर असतो. पण तुम्ही जेव्हा जातात, डॉक्टर सांगतात की हा रुग्ण मेंदू मृत्यू झालाय, तुम्हाला काय दिसतं, तिथं ECG चालू दिसतो, तिथं पेशंटचं लघवी येताना दिसते. तुम्हाला असं वाटतं अरे असं डॉक्टर का खोटं सांगतायत, इथं तर हृदय चालू आहे, ECG दिसतो आहे, इकडे लघवी येते, पण डॉक्टर याला मृत का म्हणतायत? खरं हा मेंदू मृत्यू हा शब्द आज घरी जाताना सगळ्यांनी लक्षात ठेवायचा आहे. मेंदू मृत्यू हाच जीवनाचा खरा अंत, तो आपल्याला कळत नाही. आपण प्रत्येक जण ECG आणि लघवी येण्याकडे वाट बघत असतो, ती लघवी किंवा तो ECG हे फक्त त्या मशीनमुळे चालू असतं. हा खरा पेशंट ब्रेनडेड झाला असतो. अशा रुग्णाने जर अवयवदानाचा निर्णय घेतला तर परत दोन डोळे, तुम्ही आता फक्त मोजू शकता, दोन डोळे, त्वचा जे 7 लोकांना कामाला होते, दोन फुफ्फुसं, दोन मूत्रपिंड, एक हृदय, स्वादुपिंड म्हणजे पॅनक्रियास, लहान आतडी, महिला असेल तर गर्भपिशवी, महिला असेल तर स्त्रीबीज म्हणजे ओव्हरी, पुरुष असेल तर कधी कधी त्याच्या सगळ्या रक्तवाहिन्या, आतल्या शुद्ध रक्तवाहिन्या, अशुद्ध रक्तवाहिन्या, दोन हात, दोन पाय, लहान आतडं या सगळ्यांचं दान होऊ शकतं.
दरम्यान अशोक सोनजे आणि परिवारातर्फे भक्त पुंडलिक पुरस्काराचे वितरण करण्यात आले. सीताबाई बागड आणि सुमनताई धामणकर यांच्या परिवारास हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. या सभेस निलेश सोनजे, भास्कर सोनजे, भिकालाल कोठावदे, दिलीप वाणी, भास्कर श्रावण सोनजे, दत्तात्रय कोठावदे, योगेश दशपुते, संजय पाटकर, रवींद्र अमृतकर, प्रवीण अमृतकर हे उपस्थित होते. Manohar Gaikwad, Disha news, Nashik road.